मुंबईमध्ये पोलीस खड्डे बुजवतानाचा व्हिडिओ समोर आलेला आहे. Aditya Thackeray यांनी हा व्हिडिओ ट्विट केलाय आणि राज्य सरकारवर निशाणा साधलेला आहे. खड्डे पोलिसांना का बुजवावे लागतात असा सवाल Aditya Thackeray यांनी केलेला आहे. मुंबई पोलीस खड्डे बुजवतानाचा एक व्हिडिओ समोर आलेला आहे आणि त्यामुळे Aditya Thackeray यांनी राज्य सरकारवरती निशाणा साधलाय. काय म्हणाले आहेत आदित्य, पाहूयात. राज्य सरकारच्या मालकीच्या कंत्राटदार कंपन्यांऐवजी पोलीस खड्डे का भरतायत याचं आश्चर्य वाटतंय. भाजप मोदी सरकारच्या कंत्राटदार मित्राऐवजी खड्डे भरण्यासाठी पोलीस तैनात झाले आहेत, तुम्ही कधी पाहिलं आहे का? सरकार खड्डे बुजवण्यासाठी कंत्राटदार किंवा कंत्राटदार कंपनीच्या मालकांची नियुक्ती करत आहेत.